स्वामी समर्थ फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आत्तापर्यंत आपण सगळे व्लॉग्स वेगवेगळे बघत आहोत. आपल्या चॅनेलवरती काही एका गोष्टीबद्दल कोणतीही अपडेट्स नसतात. तर आज मी तुमच्यासाठी एक जॉब अपडेट्स घेऊन आले, ज्या पण लोकांना घरी बसून काम पाहिजे, ठराविक टायमिंगचं बंधन नको आहे, बॉसची चिकचिक नको आहे, त्यांच्यासाठी हे सुंदर असं अपॉर्च्युनिटी असणार आहे. तर टेली असोसिएटचं वर्किंग आहे, म्हणजे टेली असोसिएटचा जॉब आहे. तर यामध्ये कंपनी पण चांगली आहे, कंपनी कंपनी नॅशनल आहे आणि गव्हर्मेंट सर्टिफाईड आहे मेन म्हणजे, आणि कंपनीचा टर्नओव्हर खूप चांगला आहे, त्यामुळे इथं चांगलं पेआउटसुद्धा भेटणार आहे तुम्हाला. तर आता कामाचे टायमिंग काय असणार आहे, पेआउट किती मिळणार आहे, सगळे डिटेल्समध्ये बघूया. त्या अगोदर माझ्या जर यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून या आणि हा व्हिडिओ कंटिन्युअसली शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण अपडेट समजेल की काय जॉब आहे, कशी करायची आहे, काय करायचं आहे. तर आता जॉब आहे टेलिसी टेली असोसिएटची. ट्वेल्थ पास व्यक्ती पाहिजे, बारावी पास पाहिजे तुम्ही. त्यानंतर तुम्हाला हिंदी बोलायला आले यायला पाहिजे. फक्त बेसिक रिक्वायरमेंट एवढ्याच आहेत. अप्लाय करण्यासाठी मी तुम्हाला जी काही अप्लाय करण्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्याबद्दल which tension घ्यायची काही गरज नाही आहे. तर आता यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तर पहिली गोष्ट बेसिक म्हणजे तुमचं separate sim card पाहिजे आणि मोबाईल सेपरेट असला तरी चालेल, जरी तुमचा पर्सनल असला तरी चालेल, फक्त सिम कार्ड तेवढं सेपरेट पाहिजे. कारण कॉलिंगचं काम असल्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की ज्या लेडीज लोकं कॉल करतात ना, लेडीज लोकं असतात त्यांना म्हणजे काहीतरी त्रास हो होऊ नये यासाठी separate sim card हवा आहे. तर टायमिंग असणार आहे नऊ ते सात, सकाळी नऊ ते संध्याकाळी सात. या वेळेमध्ये तुम्ही मॅक्झिमम जर तीन तास काम करत असेल तर तुमचा पेआउट निघणार आहे. पेआउट इथं वीकली आहे, म्हणजे प्रत्येक आठवड्याला तुम्हाला पेआउट मिळणार आहे. तर आता उरली गोष्ट ॲप्लिकेशन अप्लाय कसं करायचं, तर लिंक मी डि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. एक सिम्पलसी प्रोसेस आहे, काहीही अवघड नाही. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक ठराविक टायमिंगनंतर व्हॉट्सॲपवरती तुम्हाला मेसेज येतो, त्यामध्ये तुम्हाला मग असाइनमेंट असते. असाइनमेंट पण सिम्पल आहे, दोन दिवसाचा कालावधी असतो. व्हिडिओ बघायचे आहेत आणि जे प जे पण क्वेश्चन्स असतात त्याचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात, त्यांचे आन्सर तुम्ही टिक करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सिलेक्शनचा मेल येतो. सिलेक्शनचा मेलमध्ये तुम्हाला ट्रेनिंगचं टायमिंग आणि ट्रेनिंग कधी असणार हे असतं. ट्रेनिंग एकच दिवसाची फक्त असते, दोन ते तीन तासाची जवळजवळ ट्रेनिंग असते. ट्रेनिंगमध्ये तुम्हाला एक्झॅक्ट शिकवलं जातं की काम काय करायचं आहे, कसं करायचं आहे, यामध्ये काय होणार आहे, ज्यां जे पण फ्रेशर लोक आहेत त्यांना अनुभव मिळणार आहे. कारण यामध्ये फक्त कॉलिंग नाही आहे, यामध्ये तुम्हाला डेटाबेस कसा म्हणजे मेंटेन करायचा वगैरे या सगळ्या गोष्टींचं पण नॉलेज भेटणार आहे. त्यामुळे एक्सपिरियन्स होण्यासाठी इथं फ्रेशरनी अप्लाय करावं. दुसरी गोष्ट की असाइनमेंट खूप सोपी आहे आणि हे जेन्युन आहे का? आता बऱ्याच लोकांना वाटत असेल की हे जेन्युन आहे का? हंड्रेड पर्सेंट जेन्युन आहे, कारण मी अप्लाय केलेलं, मला मा मी असाइनमेंट दिलेली, मी असाइनमेंट पासआउट झालेले, माझे सिलेक्शन पण झालेलं, मी ट्रेनिंग पण दिलेलं, पण मी ऑलरेडी दुसरीकडे जॉब करत असल्यामुळं मी इथे जॉईनिंग केलेली नाही आहे. जर कुणाला म्हणजे माझं जॉईनिंगचं मेल बघायचं असेल तर मी तोही म्हणजे ॲट the end टाकेन त्याचा स्क्रीनशॉट. तर फ्रेंड्स, चांगली संधी आहे, याचं संधीचं सोनं करा. आणि ज्या आपण म्हणजे लेडीज लोकं आहेत ज्यांना घरी ब बा बाहेर पडता येत नाही जॉबसाठी, लहान मुलं आहेत किंवा बऱ्याच लोकांच्या घरी असतं की बाहेर जाऊन जॉब करायचं नाही, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्या लिंकवरती क्लिक करा, ॲप्लाय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला. कमेंटमध्ये जे पण प्रॉब्लेम्स येत आहेत अप्लाय करताना किंवा ट्रेनिंगमध्ये किंवा तुम्हाला असाइनमेंट सोडवताना, तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी त्याचे सोल्युशन तुम्हाला प्रोव्हाइड करेन. आणि अजून पण ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे जे पण नवीन व्हिडिओज येत राहतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील.